तर पहा पोरवा, आरोग्य सेवकला विद्युत चॅप्टरवर हे असे पण प्रश्न आले बरं का, ते कसे बघा समजून घ्या. आणि विशेष म्हणजे ज्यांची आता राज्यसेवा प्रिलिम्स आहे त्यांच्यासाठी सुद्धा आता हे महत्त्वाचं असणार. राज्यसेवेसारखे प्रश्न येतं तुम्हाला आरोग्यसेवकला आले, ज्यांचा पेपर झाला ना त्यांना विचारा. आता प्रश्न कसे बघा की झिरो पॉईंट दोन एम्पियर विद्युत धारा विद्युत धारा एका विद्युत बल्बच्या, विद्युत बल्ब आहे एक, म्हणजेच एक लाईट आहे, त्या विद्युत बल्बच्या कुंडलातून कुंडलातून सतत सतत पाच मिनिटे पाच मिनिटे विद्युत धारा काय केली, प्रवाहित केली, प्रवाहित प्रवाहित केली. तर मग तर काढायचा आहे तुम्हाला प्रभार, म्हणजे त्याला आपण चार्ज असं बोलतो. हा प्रभार किती, प्रभार किती. आता इथं काय माहित आहे का, हे तुम्हाला प्रभार म्हणजे काय, प्रभाराचं एस आय युनिट काय आहे, विद्युत धारा कशाला म्हणतात आणि विद्युत धारेचं एस आय युनिट काय आहे, अँपियर काय असतं, ह्या बेसिक बेसिक चावम्याव गोष्टी तर तुम्हाला तोंडपाठच पाहिजेत, बाय हार्टच पाहिजेत, त्या तर मी घेणारच. आणि हे गणितही एक खूप इझी आहे, तेही समजावून सांगणार, काही प्रॉब्लेम नाही. महत्त्वाचं काय आहे की तुम्हाला कन्सेप्ट स्ट्रॉंग असणं महत्त्वाचं आहे. जर कन्सेप्ट स्ट्रॉंग नसेल तर मग काय खरं नाही. हा म्हणून आपण सुरुवातीला कन्सेप्ट क्लिअर करू आणि नंतर उदाहरण पण सांगतो. हा याचा फॉर्म्युला त्या कन्सेप्ट थ्रूच तुमच्या लक्षात येईल की फॉर्म्युला कसा याचा डिराईव्ह होतो. हा हे पहा, हे <clears throat> विद्युत धारा जी आहे ना त्याला का कशाला म्हणतात ते समजून घ्या अगोदर. म्हणजे विद्युत धारा नेमका कशाला म्हणतात, तर पहा विद्युत धारा ही आयनं दाखवतात, म्हणजे आयनं डिनोट करतात. आणि विद्युत धारा नेमकं काय आहे त्यातूनच प्रभाराचा फॉर्म्युला बाहेर पडतो. आता जसं की समजा एकक वेळ घ्या. आता एकक वेळ म्हणजे काय, एक सेकंद वेळ, एक मिनिट वेळ किंवा एक तास वेळ घेऊ शकतो. म्हणजे मी एवढी एवढी वेळ घेतली, ही एवढी एवढी वेळ घेतली असं समजू आपण. त्या एकक वेळेमागं मी काय केलं, प्रभार असा पाठवला. तेवढ्या वेळेमध्ये काय पाठवला, प्रभार म्हणजे चार्ज पाठवला. कशाचा, विद्युतचा. आता नेमका चार्ज कसा पाठवला बघा, जसं की समजा तुम्हाला चांदी, सोने, तांबे हे काय तर विद्युत सुवाहक आहेत ना. मग एक आपण विद्युत सुवाहक असाच घेऊ, एक काय तांबे, तांब्याची तार घेतली मी. हा या तांब्याच्या तारेमध्ये इलेक्ट्रॉन असे निगेटिव्ह असतात, इलेक्ट्रॉन लक्षात ठेवा, इलेक्ट्रॉन हे असे तुम्हाला इथं अस्ताव्यस्त पडलेले आहेत अणुपातळीवर बघा, अणुपातळीवर म्हणजे सूक्ष्म पातळीवर, की कोणत्याही अणुमध्ये काय असतं, समजा आता हा अणु आहे, अणुमध्ये न्यूट्रॉन हा न्यूट्रल असतो, प्रोटॉन हा धन असतो आणि याच्या भोवताल तुम्हाला माहीत असेल की इलेक्ट्रॉन परिभ्रमण करतात. ते बेसिक बेसिक आहे, काय अवघड नाही याच्यात. इलेक्ट्रॉन काय करतात? परिभ्रमण करत असतात. याच्या बाहेर अजून कक्षा असणार, त्या कक्षेमध्ये इलेक्ट्रॉन असणार. म्हणजेच तांबे जे आहे ना, तांब्याचे इथं तुम्हाला असे सूक्ष्म पातळीवर अणुमध्ये जे अणू आहेत, प्रत्येक अणुजवळ इलेक्ट्रॉन असे रँडमली पडलेले आहेत, म्हणजे अस्ताव्यस्त आहेत. जेव्हा आपण हे दोन्ही टोकं आपण हे दोन्ही टोकं काय करणार की जोडून घेणार. कशाने जोडून घेणार? एक तर बॅटरीनं जोडून घेणार किंवा एक तर विद्युत घट म्हणजे त्याला आपण सेल म्हणतो. बॅटरीनं म्हणजेच इथं निगेटिव्ह टर्मिनल एका साईडला असतो त्याला आणि एक पॉझिटिव्ह टर्मिनल असतं, म्हणजे एक निगेटिव्ह एक पॉझिटिव्ह असतं आणि ते दोघं जोडले की जे अस्ताव्यस्त पडलेले हे इलेक्ट्रॉन आहेत हे काय होतात? प्रवाहित होतात, सरळ मार्गाने प्रवाहित होतात. मग इथं महत्वाचं काय बघा, लक्ष द्या. आता विद्युत घट म्हणजे तुम्हाला माहित असेल, विद्युत घट जो असतो तो म्हणजे सेल असतो बॅटरीचा. असा विद्युत घट म्हणजे सेल आपण त्याला म्हणतो तो. याच्यात कार्बन वगैरे ते भरलेलं असतं आणि आजकाल लिथियमच्या पण बॅटरी आहेत आता. तर हे जर जोडले असेल तर तुम्हाला हे मायनस आणि प्लस, तर इलेक्ट्रॉनची दिशा ही ऋणकडून धनकडे असते. प्रश्न हा आहे आरोग्यसेवकला, राज्यसेवेला. आता हे तर प्रश्न आहेच, पण राज्यसेवेला तुम्हाला दोन तीन वेळेस प्रश्न विचारलेला आहे, तो म्हणजे काय की इलेक्ट्रॉनची दिशा ही ऋणकडून धनकड आहे, तर मग विद्युत विद्युत आयनं दाखवतात, तर विद्युतची दिशा कशी आहे? तर विद्युतची दिशा आहे माझ्या भावा धनकडून ऋणकड, म्हणजे इलेक्ट्रॉनच्या दिशेच्या विरुद्ध आहे. ही बात कळाली? काय अवघड नाही, इझी आहे, लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणाल इलेक्ट्रॉनची दिशा ऋणकडून धनकड आहे आणि हे इलेक्ट्रॉन जेव्हा आपण निगेटिव्ह पॉझिटिव्हनं जोडणार तेव्हा ते प्रवाहित होतात. ते प्रवाहित होतात ना, त्यालाच आपण काय म्हणतो? विद्युत धारा. ते एकक वेळेमध्ये, काय म्हणतो मी, एकक वेळेमध्ये म्हणजेच काहीतरी एक मिनिट, एक तास किंवा एवढ्या एवढ्या वेळेमध्ये काय होतात? इलेक्ट्रॉन प्रवाहित होतात, म्हणजेच प्रभार त्याला म्हणतो आपण. काय म्हणतो? प्रभार. जर मी या एकक वेळेमध्ये काही इलेक्ट्रॉन असे पाठवले याच्यातून, या तांबेच्या तारेमधून, तर तो मी काय पाठवला? प्रभार पाठवला. त्या वेळेमध्ये काय पाठवला? प्रभार. इथपर्यंत कळतंय का सांगा, बोला, काय प्रॉब्लेम नाही?
हो. नाही.
मग आता मी इथून हा प्रभार जर पाठवला काही वेळेमध्ये तर त्यालाच आपण काय म्हणतो? विद्युत धारा प्रवाहित झाली.
विद्युत धारा.
आता याच फॉर्म्युल्यानुसार आपण तयार झाला फॉर्म्युला प्रभार भागीला वेळ बराबर काय असतं? विद्युत धारा.
विद्युत धारा.
म्हणजे प्रभाराला कशानं भागायचं? वेळेनं.
वेळ.
मग याच्यानुसार तुम्हाला आता हे उदाहरण सोडवायला काहीच अवघड नाही, पण महत्वाचं आहे.
डायरेक्ट किमती टाकल्या तर तुम्हाला सुटणार नाही, म्हणून जरा टर्निंग पॉईंट लक्षात घ्या. काय माहित आहे का, ही विद्युत धारा अँपिअरमध्ये व्यक्त करतात. कशामध्ये व्यक्त करतात विद्युत धारा बोला?
अँपियर.
अँपिअरमध्ये. आणि विद्युत धारा कशाने दाखवतात? आयनं. आणि एक एक अँपियर असं बोललो मी, एक अँपियर विद्युत धारा, एक अँपियर काय बोललो मी, विद्युत धारा जर असेल तर मग त्या एक अँपियर म्हणजे आता विद्युत धारा पाठवली पण ती मोजावं लागेल ना, इथं तर प्रभार हा प्रभार आहे पण विद्युत धारा मोजावं लागेल.
विद्युत
तर विद्युत धारा लक्षात ठेवा, कधी बी अँपियरमध्ये मोजतात म्हणून मी ए घेतला. आणि जेव्हा मी एक सेकंद वेळ वेळच घेता इथं बघा, हा वेळच घेताय हा, पण किती घेतले, एक सेकंद. जेव्हा मी एका सेकंदाच्या माग एक कुलोम, म्हणजे आता मी काय केलं, एक कुलोम हा क्यू मध्ये लिहिला, कारण प्रभार जो असतो तो कुलोम मध्ये मोजतात, म्हणजे प्रभाराचं एस I unit, हे बघा या प्रभाराचं एस I unit काय झालं, कुलोम. काय सांगा मला बोला, प्रभाराचं S I unit Coulomb आहे.
coulomb.
आणि अँपियर कशाचं आहे, विद्युत धारेचं.
विद्युतधारा.
मग आता हे कुलोम आपल्याला अँपियर मध्ये कधी कधी करतात व्यक्त, जेव्हा एका सेकंदामाग एका सेकंदामाग एक कुलोम पाठवला तेव्हा एक अँपियर विद्युत धारा पाठवली. एका सेकंदामाग जेव्हा मी एक कुलोम चार्ज पाठवला म्हणजेच एक अँपियर विद्युत धारा पाठवली. आता हे सेकंदामाग कोण असतं सांगा मला, सेकंदामाग कुलोम असतो.
कुलोम.
सेकंदामाग काय असतं सांगा, कुलोम.
कुलोम.
हे बाय हार्ट करा, कारण हे डोक्यामध्ये लॉकच करा, याचा वापर आता या उदाहरणात होणार आहे सोडवताना, म्हणून सेकंदामाग कोण असणार, कुलोम.
कुलोम.
तर ही बात लक्षात ठेवा. आणि दुसरं एक, आता एक लक्षात ठेवा की जर विद्युत धारा आपल्याला ही विद्युत धारा सूक्ष्म पातळीवर जर मोजायची असेल तर ती अँपियरमध्ये आहेच आहे, पण आता समजा आपल्याला सूक्ष्म पातळी मायक्रो अँपियर, मिली अँपियर म्हणजे काय असतं, तर पहा जर तुम्हाला मी असं बोललो इथं घेतो की एक मायक्रो अँपियर एक मिली अँपियर, तर बघा मायक्रो अँपियर अँपियर बराबर काय असणार, तर ते असणार दहाचा सहावा घात. आणि मिली अँपियर जर बोललो मी, मिली अँपियर दहाचा मायनस तिसरा घात. हे पण महत्वाच्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. आता फॉर्म्युला तुम्हाला तयार झाला, या फॉर्म्युल्यानुसार आपल्याला सोडवायचे उदाहरण, हं? हे लक्षात ठेवा, मी सांगतो काय लक्षात घ्या की फॉर्म्युला आपला असा आहे की आय बराबर क्यू बाय टी. आता तुम्हाला जर क्यू म्हणजे प्रभार असतो, क्यू म्हणजे प्रभार आणि वेळ असतं, मग तेव्हा विद्युत धारा येत असते. तर आपल्याला प्रभार काढायचा म्हणजे क्यू काढायचा. प्रभार म्हणजे काढायचा म्हणजे काय काढायचा बोला?
क्यू.
क्यू.
क्यू. आणि म्हणूनच आपल्याला जर क्यू काढायचा तर हे सूत्र सरळ कसं होईल? आय गुणिला टी, भागाकारातला गुणाकारात गेला या इकडं, इकडं तुम्हाला क्यू राहिला. आता इथं तुम्हाला लक्षात घ्या, क्यू कुलोम काढायचा म्हणजेच विद्युत धारा गुणिले वेळ करावा लागेल. इथं विद्युत धारा तुम्हाला अँपिअरमध्ये आहे, म्हणजे विद्युत धारा झिरो पॉईंट दोन अँपिअर आहे, इथं अँपिअरमध्ये दिलेलं आहे बघा. आणि वेळ किती दिलेला आहे तुम्हाला? पाच मिनिट. मग हे टाइम जे आहे ते गुणिला करायचे पाच मिनिट, तेव्हा तुम्हाला कुलोम मिळेल. पण कुलोम काढताना तुम्हाला माहित आहे की मिनिटासोबत काय, या अँपिअर अँपिअर सोबत काय लागतं?
सेकंद.
सेकंद. म्हणजे पाच मिनिटं चालतील का इथं?
नाही.
नाही.
या पाच मिनिटाला सेकंदामध्ये करा बरं, काय होतील? झिरो पॉईंट दोन गुणिला तीनशे सेकंद होतील का नाही?
हो.
हो.
कारण एका मिनिटात साठ सेकंद म्हणजे पाच सकं तीस, तीनशे. आता हे तीनशे तर तीन दोन्ही किती होणार?
साठ.
सहा.
सहा. आणि वरचे दोन शून्य केले तर काय येणार? सहाशे.
सहाशे.
एक स्थळ सरका म्हणजे काय येणार?
सात.
साठ.
साठ. काय आलं हे?
कुलोम.
कुलोम.
साठ कुलोम मध्ये आलं. कशामध्ये आलं हे?
कुलोम.
कुलोम.
मग उत्तर काय राहील तुमचं आता इथं?
साठ.
साठ कुलोम.
साठ कुलोम इतका काय आला तुमचा प्रभार, इतका काय आला
प्रभार. प्रभार.
प्रभार.
चार्ज. हे कळालं का?
हो.
हे अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न महत्वाचे आहेत. मग आता रिपीट मला सांगा, विद्युत धारा कशामध्ये मोजतात?
अँपियर.
अँपियर.
अँपियर मध्ये. मग एक एम एक मायक्रो अँपियर म्हणजे किती? दहाचा
दहाचा सहा.
दहाचा मायनस सहा घात.
मायनस सहावा घात. एक मिली अँपियर म्हणजे किती?
दहाचा मायनस
दहाचा मायनस तिसरा.
तिसरा घात.
तिसरा घात.
आणि एस आय पद्धतीमध्ये प्रभार कशामध्ये मोजतात?
कुलोम.
कुलोम.
कुलोम मध्ये मोजतात. एस आय पद्धतीमध्ये म्हणजेच विद्युत धारा जी आहे ही कशामध्ये मोजतात?
अँपियर.
अँपियर.
अँपियर मध्ये. ह्या बेसिक एकक त्यांची आणि त्याच्यावर फॉर्म्युला, त्यावर सोडवलेलं उदाहरण, काही प्रॉब्लेम, काही अडचण
नाही.
नाही.
नाही. तर पुढच्या लेक्चरमध्ये अजून काय या चॅप्टरवर आहे महत्वाचं ते बघू आपण. आता काही अडचण.